आता हा रस्त्यावरती बो तिथं फ्लेक्स लावलेला आहे, त्याच्यामुळे पण अडथळा तयार होतोय, ते काढायचं नाही का?
ते आज माणूस नाही ना, इलेक्शनला लावलं ना त्याला, इलेक्शनला लावलेले.
हा,
हे प्रशासन आहे की गुंडगिरी? कॅमेरासमोर उभं राहून अधिकारी थेट म्हणतात, इलेक्शनचे फ्लेक्स आम्ही नाही काढणार. हा कोणत्या कायद्यात लिहिलंय? कुठल्या संविधानात, कुठल्या नियमानुसार निवडणुकीचे फ्लेक्स अवैधरित्या लावले तरी त्यांना स्पर्श करायचा नाही? हे प्रशासन नागरिकांच्या सेवेसाठी आहे की नेत्यांच्या संरक्षणासाठी? पिंपरी चिंचवड शहरात सर्वत्र अवैध फ्लेक्सचा स्फोट झालाय. नियम स्पष्ट सांगतात, अनधिकृत बॅनर, फ्लेक्स, पोस्टर बेकायदेशीर आहेत आणि त्यांच्यावर तात्काळ कारवाई व्हायला हवी. पण प्रशासन काय करतंय? अवैध फ्लेक्स लावलेल्या राजकीय मंडळींवर कारवाई नाही, नियमांचं उल्लंघन करणाऱ्या नेत्यांवर स्पर्शही नाही, त्यांच्यासाठी मात्र विशेष सूट. आणि याच शहरात पोटासाठी हातगाडी चालवणाऱ्या नागरिकांवर अतिक्रमण म्हणून धडक कारवाई. त्यांचे टपरे उचलले जातात, त्यांचं सामान जप्त होते, त्यांच्यावर लाठीसदृश दडपण टाकलं जातं. फक्त नियम पाळले नाही म्हणून नाही, कारण ते गरीब आहेत, त्यांच्याकडे सत्ता नाही, पक्ष नाही, संरक्षण नाही. शहरात काळ्या गाड्या, अनेक खाजगी ट्रक आणि हातात काट्या घेतलेल्या कर्मचाऱ्यांचा ताफा फिरतोय. हा ताफा कारवाई करण्यासाठी नाही, भीती निर्माण करण्यासाठी आहे. हातगाडीवाले हतबल, घाबरलेले, मौन झालेले, कारण त्यांना माहीत आहे ते जर बोलले तर याचा राग ओढावून घेतील. आणि याचवेळी शहरभर निवडणुकीचे अवैध फ्लेक्स, जाहिरात, बॅनर, कोणतीही कारवाई नाही. एका अधिकाऱ्यानं कॅमेरासमोर स्पष्ट म्हणलं, ते इलेक्शनचे फ्लेक्स आहेत, आम्ही नाही काढणार. ते स्वतः प्रशासनाच्या पक्षपातीपणाचं थेट कबुली जबाब आहे. नियम असावे तर सर्वांसाठी, शहर स्वच्छ असावं समानतेनं, धडक कारवाई असावी तर प्रत्येकावर, नेतेही याला अपवाद नाही. नागरिकांनी घाबरण्याची गरज नाही, कारण कायदा स्पष्ट सांगतो, भेदभाव करणारी कारवाई अवैध असते आणि प्रशासनानं एखाद्या वर्गाला टार्गेट करणं हा सत्तेचा आणि अधिकाराचा गैरवापर आहे. आवाज उठवा, अवैध फ्लेक्सचे फोटो काढा, पुरावे गोळा करा, I am सिटीझनवर अपलोड करा आणि अधिकाऱ्यांना जाब विचारा. नियम सर्वांसाठी की फक्त गरिबांसाठी? पिंपरी चिंचवडमध्ये सध्या कारवाई नाही, प्रशासनाचा पक्षपातीपणा, शो ऑफ पॉवर चालू आहे, जो गरिबाला तोडतो आणि नेत्यांना लावलेला अवैध फ्लेक्सही काढत नाही. ही प्रणाली आता बदलावी लागणार. मी आहे सिटीझन, भीतीच्या विरुद्ध उभा, अन्यायाविरुद्ध आवाज. तुमचा पुरावा, तुमचा प्रश्न, तुमची ताकद आणि आम्ही थांबणार नाही जोपर्यंत समान न्याय मिळत नाही.
कोणती कारवाई चालू आहे? आता हा रस्त्यावरती बो तिथं फ्लेक्स लावलेला आहे, त्याच्यामुळे पण अडथळा तयार होतोय, ते काढायचं नाही का?
ते आज माणूस नाही ना, इलेक्शनला लावलं ना त्याला, इलेक्शनला लावलेले.
हा,
हे परवाना विभाग काम चालू आहे.
म्हणजे कारवाई कोणावरती होते? सर्वसामान्य नागरिकावरती कारवाई करताय तुम्ही का?
आम्ही अनधिकृत हातगाडी आणि रस्त्यात अडथळा येणाऱ्या सर्व गाड्यावर कारवाई
हा, त्याचा नि- तुम्ही फलक वगैरे लावलाय का?
करू. कुठलं
कारवाई करायच्या अगोदर तुम्ही नियम लिहिलाय का?
सगळं आमच्या नियमानुसार चालू आहे,
मग हे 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 जे बोर्ड लागलेले आहे ते नियमानुसार आहेत का?
त्याचीही कारवाई चालू आहे.
आणि परवाना विभाग.
अगोदर ते कारवाई करा आणि नंतर मग नागरिकांच्या कारवाई करा ना.
हो, सगळी कारवाई होणार. तुमचं म्हणणं बरोबर आहे, आम्ही सगळी फ्लेक्स रोज काढतो, दाखवतो बाहेर.
अगोदर जे आहे ना, अगोदर नागरिकांच्या कारवाई करा नका. जे अनधिकृत मोठे मोठे लागले, ज्यांच्यामुळे नाग ज्यांचा नागरिकांना जास्त त्रास होतोय ना, त्यांचा आधी उचला ना.
प्रत्येकाचं ऐकत म्हणलं तर प्रत्येकाचं काम करावं.
हे छोटे छोटे तुम्ही जे उचलताय ह्याच्याने काय फरक पडणार आहे?
आपण कोणाची बाजू घेणार नाही.
एवढ्या मोठ्या एवढ्या मोठ्या गाड्या, एवढा मोठा ताफा तुम्ही घेऊन हे जे कारवाया करताय, नागरिकांवरती कारवाया करताय तुम्ही, नागरिकांवरती नका करू ना. हे बघा मित्रांनो, किती मोठ्या गाड्या आलेल्या आहेत. छोट्या छोट्या सर्वसामान्य नागरिकांवरती कारवाई करण्यासाठी ह्या गाड्या आणलेल्या आहेत. हे बघा, हे मोठे मोठे अधिकारी आणि इथंच याच रस्त्यावरती अनधिकृत फ्लेक्स लागलेले आहेत, पण त्याला कोणी बघत नाही, त्याच्यावरती कोणाचं लक्ष नाही.